दिशा सालियान प्रकरणात राज ठाकरेंचं कुटुंब आदित्य ठाकरेंच्या पाठीशी, वाईट कृत्य केलं नसल्याचा शर्मिला ठाकरेंकडून विश्वास व्यक्त. चौकशीवरून यंत्रणाच यंत्रणांनाच सवाल. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस, अजित पवारांचा आजचा दिल्ली दौरा रद्द. कांदा आणि इथेनॉलच्या प्रश्नावर सोमवारी अमित शहांची भेट घेणार, अजित पवारांची माहिती. हिवाळी अधिवेशन संपण्याआधी शेतकऱ्यांसाठी विशेष पॅकेज जाहीर करणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं वक्तव्य. घोषणेची मात्र प्रतीक्षा. फडणवीसांशी जवळीक साधून अजित पवारांना संपवण्याचा भुजबळांचा डाव, मनोज जरांगेंचा आरोप. तर कालचा जरांगे मला काय शिकवणार, भुजबळांचा पलटवार. मराठा आरक्षणाच्या क्युरेटिव्ह पिटिशनवर आज सुप्रीम कोर्टात निर्णयाची शक्यता. पिटिशन दाखल करून घेणार की नाही याकडे लक्ष. शिवसेना आमदार अपात्रतेच्या सुनावणीसाठी वेळ वाढवून देण्याच्या विधानसभा अध्यक्षांच्या याचिकेवर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. कोर्टाच्या निर्णयाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष. दिल्लीत Sharad Pawar गटाची आज महत्त्वाची बैठक. सर्व राज्यातील राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षांना बोलावणं. लोकसभा निवडणुकीबाबत बैठकीत चर्चेची शक्यता. लोकसभा निवडणूक एकदिलानं लढून महायुतीच्या पंचेचाळीसहून अधिक जागा निवडून आणायच्याच, महायुतीच्या बैठकीत निर्धार. नेते आणि पदाधिकाऱ्यांना कामाला लागण्याच्या शिंदे, फडणवीस, अजित पवारांच्या सूचना. राज्यातील सर्व तीर्थक्षेत्राचा विकास होणार. तीर्थस्थळांसाठी आता पाच कोटींची तरतूद, ग्रामविकास विभागाचा मोठा निर्णय. अभिनेता श्रेयस तळपदेला हृदयविकाराचा झटका. अंधेरीच्या बेलव्ह्यू रुग्णालयात एन्जिओप्लास्टी झाल्याची एएनआय वृत्तसंस्थेची माहिती.